नमस्कार, आज आपण एक मॅजिक टी तयार करणार आहोत. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत. आता मी चहा पाणी मोजून घेते. आपल्याला दोनच कप चहा करायचा आहे फक्त. हा चहा आता गॅसवर ठेवलेला आहे, गॅस पेटवते. ही हे टाकताना साहित्य खूप थोडं थोडं टाकायचं. ही सुंठ पावडर आहे, ही ज्येष्ठमध पावडर आहे, हा गवती चहा आहे, ही दालचिनी पावडर आहे. थोडं थोडं टाकायचं साहित्य. नंतर याच्यामध्ये मी कुटून एक लवंग आणि एक विलायची टाकलेली आहे, ते पण टाकायचं आहे आपल्याला. लवंगेने चहाला छान वास येतो. नंतर हे जे आलं आहे ते सांडशाच्यामध्ये असं दाबून टाकणार आहे मी. हे आलं उकळू द्यायचा चहा. त्याच्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये सर्दी, खोकला, घसा खवखव करणे किंवा छातीमध्ये कफ होणे यासारखे आजार होत नाही. पाहते आजारापासून दूर राहण्यासाठी सकाळी सकाळी हा चहा पिणं अत्यंत गरजेचं आहे. औषधी चहाच म्हणावा लागेल याला. थोडी चहा पावडर टाकू आपण. चहा पावडर याच्यामध्ये थोडी टाकायची, कारण हा चहा कोरा आहे, त्याच्यामुळे जास्त चहा पावडर टाकली का हा चहा कडू लागतो. ह्या चहा पावडरमध्ये साखरेऐवजी गूळ वापरायचा आहे. गूळ आरोग्यासाठी चांगला असतो, गूळ सर्दीसाठी चांगला असतो. आता हा गूळ किती टाकायचा, तर आपल्याला जसा गोड लागेल त्या पद्धतीने हा गूळ याच्यामध्ये टाकायचा. एवढा सफिशियंट आहे, कारण माझा चहा दोनच कप आहे. मध्ये गाळून घेऊयात. ठीक आहे, असा चहा औषधी चहा तयार झालेला आहे. कलरकडे लक्ष द्यायचं नाहीये, आपल्या आरोग्याचं पाहायचं आहे आपण. अशा पद्धतीने हा मॅजिक चहा तयार झालेला आहे. धन्यवाद.